हॅलो, मी Aishwarya आणि आज आहे वटपौर्णिमा, तर त्याच्यासाठी मी अशी छान तयार झालेली आहे. आता तुम्हाला दाखवते कशी पूजा करायची, त्याची काय काय सामग्री घ्यायची ते. वडाच्या पूजेसाठी पंचामृत नैवेद्यासाठी, नंतर हे गणपतीच्या नैवेद्यासाठी गुळ खोबरं, 5 फणसाचे गरे, नंतर चंदन, धूप, कापसाळी, नंतर केळं आणि आपली नेहमीची जी वटपौर्णिमेची जी पूजा असते ती आपल्याला बाजारात मिळते, ती घेतलेली आहे. दिवा तयार करून घेतला आहे, अत्तर आहे, फुलं काढून घेतलेली आहेत. नंतर ही विड्याची घरची पानं आहेत, दुर्वांची जुडी गणपतीसाठी, बेल आणि हे रुईचं पान आपल्याला वडाला पूजायला लागतं. पहिले आचमन करून घ्यायचं. कुठलीही पूजा म्हटलं की त्याच्यात पहिले गणपतीची पूजा केली जाते आणि आपण वडाची जरी पूजा म्हटली तर त्याच्यात आपण विडा आणि सुपारी ठेवून आपण गणपतीची पूजा करतो. गणपती आहे त्याला पण पूजा करताना अंघोळ घालायची, नंतर त्याला पंचामृताने अंघोळ घालायची, परत साध्या पाण्याने अंघोळ घालायची आणि त्याच्यानंतर सुगंधी फूल किंवा अत्तरात बुडवलेलं फुलाची त्याला व्हायचं. गणपतीची पूजा झाल्यानंतर गणपतीला आपण गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देणार आहोत.
गणपतीची पूजा करून झाली आहे. त्याला लाल जास्वंदीचं फूल, दुर्वांची जुडी त्याला आवडते म्हणून व्हायची. आणि आता आपली वडाची पूजा. आता वड तर काय आपण ताटात तामणात घेऊ शकत नाही, म्हणून मग त्याला डायरेक्ट कुंडीतच पाणी घालायचं. पंचामृत व्हायचं. परत जसं आपण गणपतीची पूजा करतो त्याचप्रमाणे त्याला पण सुगंधी फूल किंवा अत्तराचं फूल व्हायचं. आणि त्याच्यानंतर आपली अक्षदा होऊन जे बाजारात आपल्याला जी पूजा मिळते त्याच्यात काय असतं, 2 बांगड्या, तिचे वस्त्र, मंगळसूत्र, नंतर 5 खारीक, हळद, हळकुंड, सुपारी, बदाम असं जे मिळतं, जी पूजा मिळते ती पूर्ण वाहून घ्यायची. आणि ह्या पूजेत वस्त्र देतात तर ते पिवळ्या रंगाचंच असतं. तर पिवळ्या रंगाचं का, तर ते शुभ मानलं जातं. आणि ह्या ज्या पूजेत कधीही काळं किंवा जे डार्क रंगाचे किंवा निळ्या रंगाचे जे वस्त्र असतात ते कधीही व्हायचे नसतात. म्हणून ह्याच्यात हिरवे, केशरी, पिवळ्या ह्या रंगाचेच वस्त्र वाहिले जातात. पूजा वाहून झाल्यानंतर कापसाळी जी आपण घरी करतो 5-5 यांची असते, म्हणजे 5 हळदीची, 5 कुंकवाची आणि 2 एक एक असं हळदीचं आणि कुंकवाचं असं वस्त्र तयार करून घ्यायचं, ते वाहून घ्यायचं. आणि ही जी कापसाळी असते ती अशी त्याला गुंडाळून ठेवायची. आणि याच्यानंतर याला पण फुलं आणि जी आपण पत्री गोळा करतो, जशी हरतालिकेला गोळा करतो तशीच ह्याला रुईचं पान, बेलाचं पान अशी पण वाहिली जातात. तुळस देखील ह्याला वाहिली जाते. काही जण असे म्हणतात की तुळस नाही नाही, सगळी त्याला पानं वाहिली जातात. पहिले असं त्याला थोडा गुंडाळून ठेवायचा, नाहीतर आपण फेऱ्या मारताना तो पण दोरा निघून येईल.
ह्या फेऱ्या मारण्यामागचं असं कारण आहे की म्हणजे वडाचं जिथे असतो तिथे बऱ्याच बायका जमतात, त्यांच्या गप्पा होतात, त्यांचं तेवढं 7 फेऱ्या का म्हणजे तेवढं त्यांचं चालणं होतं. आणि वड आणि पिंपळ हे जे मोठी झाडं आहेत तर त्यांच्या इथे ऑक्सिजनचा पुरवठा खूप असतो. बायका खूप घरात काम करत असतात, चुलीजवळ असतात, त्यांना जास्तीत जास्त त्यांच्या शरीरात ऑक्सिजन जावा म्हणून आणि त्यांना थोडा विसाव्याचा क्षण मिळावा म्हणून हे वटपौर्णिमा हा सण साजरा केला जातो. वडाला 7 फेऱ्या मारून झाल्यानंतर वटपौर्णिमेची कहाणी वाचणार आणि त्याच्यानंतर आरती होणार. पौर्णिमेची कहाणी जी आपल्याला फक्त संपूर्ण चातुर्मास या पुस्तकातच मिळते, पण आत्ताच्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ही कहाणी मोबाईलवरती मी आता आज वाचणार आहे.
पूजा तर झाली, त्याचं पूजेसाठी मी खास डेकोरेशन पण केलं होतं, रांगोळी काढलेली छान. आणि हे जे मण्यांचं दिसतं त्याची एक गंमतच आहे. हा जे मणी दिसत आहेत ते आमच्या लग्नाचा जो हार होता त्या हारापासून मी हे त्यातले जे मोती होते त्याच्यापासून मी हा डेकोरेशनसाठी माळ तयार केली.
पूजा तर झाली, आता त्यानंतर वेळ आपला उपवास काहीतरी खाण्याची, तर त्यासाठी काहीतरी थालीपीठ, साबुदाण्याची खिचडी येतेच. तर अगदी 3 सोप्या घटकांपासून मी बनवली आहे हे थालीपीठ. वटपौर्णिमा म्हटल्यावर रांगोळी, सणासारखं तर रांगोळी हवीच, तर ही छानपैकी अशी मस्त रांगोळी पण काढली.
अशा प्रकारे या वटपौर्णिमेची 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.